कधीपासून ते एकोणीसशे बासष्ट सालापासून हा आम्ही इथे स्थापना केलेली आहे. चौसष्ट वर्षी पदार्पण करत असताना नियोजन म्हणजे वर्षानुवर्ष पूर्वी कसं परे साधेपणात असायचं पहिलं नवरात्र उत्सव वगैरे. पुढच्या वर्षी आता हे वैष्णवदेवीचं केलेलं आहे, तर पुढच्या वर्षी बघू आता त्यांनाच विचारून त्यांना मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे आपण आई जगदंबेला कशा पद्धतीने वातावरण निर्मित करायचं, ती जशी खुश राहील तशी आमच्या कर्मचाऱ्यांना ती खुश ठेवते.
नक्की नक्की नक्की. बरोबर बरोबर. नवरात्रीमध्ये उपवास की फास्ट फूड? वा वा, म्हणजे नंतरला फास्ट फूड खाणार आहे. सगळ्यांनी एकजुटीने मित्रा तुझं नाव घेतलंय रे.
मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे.
अरे वा वा वा, क्या बात आहे.
ओंकार सुर्वे.
पुढेच बसलाय भाऊ आपला. वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच थ्री सिक्स्टी कट्टा. आणि आज आपण आलेलो आहोत सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ जे जे रुग्णालय परिसराच्या हद्दीमध्ये जे येतं ते म्हणजे सुभाष मैदानामधले. आणि आज आपल्याबरोबर आहेत अध्यक्ष, या मंडळाचे अध्यक्ष कृष्णा रेनोसे आणि खजिनदार अनिल शेलर.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमच्या दोघांचंही मी आपल्या कट्ट्यावर खूप खूप स्वागत करतो. तर दादा, आपल्या ह्या नवरात्र उत्सव मंडळाची सुरुवात एकंदरीत कोणत्या साली झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंतचा हा प्रवास काय सांगाल?
प्रथमतः मी थ्री सिक्स्टी कट्टा यूट्यूबचे सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वस्तीत आलात. ही सुभाष नगरी आहे. तसेच संत गाडगेबाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, त्या भूमीत तुम्ही इकडे आलात.
वा वा वा
तसेच आमचे बाटलीवाले महाराज कर्मचाऱ्यांचे आराध्य दैवत, ज्यांनी कर्मचाऱ्यांसाठी हा रुग्णालय उभा केलं, त्या कर्मचाऱ्यांची आई माऊली इथे बसलेली आहे.
वा हा हा
ते तुम्ही विचारलात की कधीपासून, ते एकोणीसशे बासष्ट सालापासून हा आम्ही इथे स्थापना केलेली आहे.
वा
त्याचे संस्थापक आमचे सन्माननीय की दत्ताजी राणे, तसेच उपाध्यक्ष होते आमचे गंगारामजी मोरे, असे अनेक जुने जाणते लोकांनी त्या त्यावेळेला कर्मचारी, आमचा जन्म पण झाला नव्हता तेव्हा हे नवरात्र उत्सव स्थापन
वा वा. यंदा आपण चौसष्टाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहात, काय भावना आहे मंडळाची?
केला. चौसष्ट वर्षी पदार्पण करत असताना गेले अनेक वर्षापासून आम्ही लहानपणापासून आम्ही पाहतोय की आमच्या मंडळाचे आमचे जे गुरुवर्य सरचिटणीस होते दिलीपजी करणगुटकर यांनी आम्हाला जो मार्गदर्शन केलं आणि ते आता सरचिटणीस आमचे बाबा Bhushan parulekar झालेले आहेत. हे सगळे तरुण मुलांना एकत्र करून त्यांनी विविध कार्यक्रम कसे करावे वगैरे येते असे या चौसष्ट वर्षाचं त्यांनी धोरण आखलेले. आता मगाशी तुम्ही येण्यापूर्वी इथे कॅरमची स्पर्धा देखील झाली.
वा वा
आयडियल स्पोर्ट क्लबच्या वतीने छत्रपती पुरस्कार विजेते सन्माननीय लीलाधरजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम नुकताच आता कॅरमच्या स्पर्धा झाली आहे.
वा वा वा, क्या बात आहे. तर आता आम्ही ज्यावेळी आतमध्ये आलो त्यावेळी इतका आम्ही भव्य दिव्य असा या ठिकाणी देखावा पाहतोय. तर दरवर्षी आपल्या देखाव्याचं काय कसं नियोजन असतं, ही संकल्पना एकंदरीत कुठून येते?
नियोजन म्हणजे वर्षानुवर्ष पूर्वी कसं परे साधेपणात असायचं पहिलं नवरात्र उत्सव वगैरे, हळूहळू हळू ते कसे दिलीप करणगुटकर आमचे सरचिटणीस आहेत, यांची एक वेगळी संकल्पना असायची की नवरात्र उत्सव जर येत असेल तर दोन महिने अगोदर ते वहीमध्ये तयारी करून ठेवायची, आपल्याला काय डेकोरेशन करायचंय, कसं मार्गदर्शन करायचंय, कसे खेळाचे हे करायचे, कसं आयोजन करायचंय, हे सगळं मार्गदर्शन आम्हाला ते लाभलेलं आहे. आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही विविध जे डेकोरेटर असतात, आता आमचा कैलासवासी नंदकुमार धावडे हा पूर्वी आमच्यातला कलाकार, उत्कृष्ट असे डेकोरेशन करायचे, म्हणजे राजमहल बनव, इतर काय हे बनव. ह्या वर्षी आता हे वैष्णवदेवीचं संकल्पना आहे ते आली, म्हणजे मला वाटतं ते लालबागच्या राजाचं डेकोरेशन करतात, त्यांनी हे संकल्पना आम्हाला हे केली की आपण आई जगदंबेला यावेळेला जे जेच्या माऊलीला वैष्णव देवीच्या मंदिरात आपण बसावं, वैष्णव देवीचं त्यांनी हे सगळं बनवलं, देखावा केलेला आहे आणि भारताने तुम्ही बघतच असाल
वा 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 वा, देखावा या ठिकाणी पाहायला. छान छान. नाही खरंच खूपच छान वाटलं जे काही आपण जो देखावा इतका म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने हे इतक्या डिटेलिंग मध्ये केलंय की ते झाडांची वेली वगैरे जे फांदे आहेत, पारंबे वगैरे फुटलेले आहेत, हे व्यवस्थित पद्धतीने दाखवले, नॅचरल दाखवलेलं ते खूपच छान.
पारंब्या वगैरे वडाचे वगैरे, आणि ते नॅचरली दाखवले असं आहे ते. हा
दादा, पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल?
हा पुढच्या वर्षी आता हे वैष्णव देवीचं केलेलं आहे, तर पुढच्या वर्षी बघू आता त्यांनाच विचारून त्यांना मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे आपण आई जगदंबेला कशा पद्धतीने वातावरण निर्मित करायचं, ती जशी खुश राहील तशी आमच्या कर्मचाऱ्यांना ती खुश ठेवते, वर्षानंतर तिचा आशीर्वाद लाभतो आणि त्यानुसार ते वातावरण निर्मित होईल.
नक्की नक्की नक्की. बरोबर बरोबर. वा वा वा. पण एकंदरीत इथे जे आपले सर्व जे जेचे कर्मचारी, ही वसाहत आहे आणि या वसाहतमध्ये आपली माऊली बसते, तर एकंदरीत आपला कामाचा वेळ आणि इथे मंडळ कसा काय समतोल साधतोय हा?
हा ते म्हणजे तुम्हाला आता एकोणीसशे बासष्ट साली स्थापना केली होती ना, ते आमचे जे सगळे जुने जाणते आमचे वडीलधारी माणसं, आमचे वडील पण इथे अध्यक्ष होऊन गेलेले मारुती शेलार, ह्या लोकांची म्हणजे संकल्पना अशी होती की आपण येणाऱ्या रुग्णांची सेवा करत असतो, येणाऱ्या रुग्णांची नातेवाईकांची आपण आता आमच्या इथे गाडगे महाराज धर्मशाळा आहे, तिथे येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची तिथे सोय केली जाते.
अच्छा, बरोबर,
अशा पद्धतीने आपला वेळ दिवसभर त्या रुग्णांच्या सेवेत जातो आणि एक विरंगुळा म्हणून काहीतरी आपल्याला आता लोकमान्य टिळकाने त्यावेळेला ते हे सगळी स्थापना केलेली की आपली लोक एकत्र यावी, तशीच आपले कर्मचारी आमचे क्षेत्रफळात विखुरलेले डॉक्टर मंडळी, नर्सेस आहेत, तंत्रज्ञ आहेत, कर्मचारी, सफाई कामगार आहेत, कक्षसेवक आहेत, हे ना आपले एकत्र करून आपले एक इथं एका ठिकाणी दैवत बसावं, म्हणजे एक गाव एक देव, अशा पद्धतीने हे आपल्या सगळे संकल्पना त्यावेळेच्या लोकांनी केली होती आणि ती वर्षानुवर्ष चालते.
एकत्र यावी. वा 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 वा,
आणि आपली एक सार्वजनिक गणपती, देवी आंबेडकर जयंती ह्या ठिकाणी होती, ह्या वास्तूत आपली.
वा वा वा, म्हणजे खरं तर सर्व मिश्रण या ठिकाणी मला या ठिकाणी पाहायला मिळतं.
हो हो. आणि कर्मचाऱ्यांना कुठेतरी आपलं सकाळची ड्युटी केली की संध्याकाळी कुठेतरी एक त्यांना थकवा भागावा, कुठेतरी रुग्णांचे हा प्रसन्न व्हावं, त्यांना एक कुठेतरी वाव मिळावा म्हणून हे सगळे उत्सव आणि उत्सवाच्या निमित्त वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम इथे लाभ राबवले जातात.
मन प्रसन्न व्हावं. जसं तुम्ही आता कार्यक्रमाचा विषय काढला तर येता आता आपल्या ह्या नऊ दिवसाचं कार्यक्रमाचं नियोजन काय आहे?
नऊ दिवसात म्हणजे कसं आपल्याला महिलांसाठी देखील आपण इथे कार्यक्रम राबवतो. हळदी कुंकू समारंभ असतं, ते सौभाग्याचं लेणं, आणि त्या निमित्ताने त्यांच्यासाठी विविध स्पर्धा इथे असते.
अच्छा,
होम मिनिस्टर असते, त्यांच्यासाठी संगीत खुर्ची असतो किंवा बाईला टिकली लावणे असते, त्यांच्यासाठी आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा पण एक वर्ष आयोजित केल्या होत्या.
अरे वा वा वा, क्या बात,
अशा पद्धतीने परत वेगवेगळे खेळ म्हणजे आपले जे आमचे जे मुलं असतात त्यांच्यासाठी रसिकीय स्पर्धा, मैदानी स्पर्धा धावणीची, तसेच निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा असते, नृत्यांची स्पर्धा असते, वेशभूषा स्पर्धा वर्षानुवर्षे आमच्याकडे चाललेली स्पर्धांनी खूप त्याने वेशभूषा आणि नाचगाणीची स्पर्धा आहे ना, त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळतो इकडे.
वा, क्या बात, प्रतिसाद मिळतो. वा
तुम्ही इतर कार्यक्रम पुढचे ठेवा का चित्रपट वगैरे, त्याला कमी गर्दी होते, परंतु इथे सगळ्यांची पाल्य असतात, मग त्यांची पालक वगैरे जमवतात, त्यांचा कौतुक करण्यासाठी इथे खूप मोठे इथे होते आणि स्पर्धा खूप चांगल्या होतात इकडे.
वा. खरं तर आता हे चित्र आम्हाला खरं तर खूप कमी पाहायला मिळतं आपल्याला मंडळामध्ये, की म्हणजे लोक हल्ली एक दोन दिवसाचाच आपला सण उत्सव साजरा करतायत, पण इथे जे जेच्या इतक्या ह्या मोठ्या परिसरामध्ये इतक्या काय म्हणू म्हणू शकतो आपण, इतके मोठे कर्मचारी आहेत सगळे, इतकी मोठी ही वसाहत आहे, इतकी गडबड असताना सुद्धा आपण सणवार अति छान पद्धतीने रीतिरित्या आपण एकदम छानपैकी सादर करतोय.
नाही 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 असं
तर मग आता जी आपली पुढे तरुण पिढीच्या हातामध्ये खरं तर हे मंडळ जाईल, आता एक तुम्ही जो एक काळ पाहिलेला आहे त्यावेळीचा नवरात्र उत्सव मंडळ आणि आत्ताचा हा नवरात्र येणार, काही फरक जाणवतो?
फरक म्हणजे आताची तरुण पिढी या देवक्षेत्रात वगैरे भाग घेते हेच मोठं पुण्याचं काम आहे. म्हणजे आता दिलीप करंगुटकर आमचे सरचिटणीस होते, ह्या ठिकाणी जो पंचवीस वर्ष आम्ही साजरा केला होता ना, पूर्ण असे या मैदानाला लाइटिंग ते इथपर्यंत केली होती आणि सव्वीस वर्षी त्याच पद्धतीने आपले कार्यकर्त्यांनी मिळून तेवढ्या चमेल्या बनव, माहितीये का चमेल्या पहिला बनवायचे माहितीये त्याची, असे ते बनवून तेवढ्या मोठ्या चमेल्या त्या पूर्ण इथपासून या मैदानापर्यंत त्यांनी बनवल्या होत्या.
बरोबर. वा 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 वा,
अशी मेहनती मुलं होती. आणि त्यावेळेला कशी काशीनाथ कला मिनार करी रोडचे माहिती आहेत ना, त्यांचे ते नाटक वगैरे इकडे असायचे पूर्वी.
क्या बात है, क्या बात है.
पूर्वी नाटकं व्हायचे ऐतिहासिक वगैरे असे इथे.
पूर्ण नाट्य व्हायचे हो, पूर्ण त्यावेळी सगळं.
हा त्यावेळेला नाटकांनी मुळात म्हणजे आमच्याकडे स्थानिक कार्यक्रम वगैरे होतात ना, त्यांच्यासाठी पण इथे नाटकं एकांकिका स्पर्धा वगैरे ठेवल्या होत्या. आणि इथनं कलाकार वगैरे बरेच आमच्या इथनं निघून गेलेले आहेत, म्हणजे अनिल शृंगारे सारखे वगैरे, किशोर वेंगुर्लेकर, प्रभाकर सुर्वे, प्रकाश देसाई यांच्यासारखे मोठमोठे कलाकार, स्टेज कलाकार ह्या व्यासपीठावरनं गेलेले आहेत.
वा वा वा, वा वा,
तसेच मोठमोठे ऑर्केस्ट्रा वगैरे आपल्याकडे व्हायचे ना, त्यातून आपले लवेश तुरी सारखे वगैरे मोठमोठे ऑर्केस्ट्रा आर्टिस्ट वगैरे इथून झालेले आहेत.
छानपैकी या ठिकाणी घडलेले आहेत खरं तर.
आणि तिथून म्हणजे त्यांना सुवर्ण ह्या छोट्या छोट्या ह्याच्यातूनच सुवर्ण संधी मिळते आणि ते त्याचा त्यांनी ते ज्यांनी फायदा उचलला त्यांनी गेले.
नक्की नक्की. खरं तर त्यामागे आपल्या माऊलीचाच खरं तर आशीर्वाद आहे.
आणि ते माऊलीचं तर हात आहेच, तिच्या कृपेनेच सगळं घडतंय ते.
वा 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 वा, छान छान. तर दादा पुढे आपला एक रॅपिड फायरचा सेक्शन आहे.
ओके
तर मला खरं तर फक्त तुमच्या दोघांबरोबर हा रॅपिड फायर नाही करायचा आहे.
आहेत.
मंडळात जे मला इतर कार्यकर्ते माझ्या कॅमेराच्या पाठी दिसतात, मला त्यांना आमंत्रित करायचं आहे आणि एक छानपैकी आपला एक रॅपिड फायर आपण करूया. येस. तर येस मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे या आपल्या रॅपिड फायरच्या सेक्शनमध्ये. तर छानपैकी मोठ्याने उत्तर द्या. रात्रीची जागरण की सकाळची पूजा? वा. देवीची सजावट, मूर्ती की लाईट?
मूर्ती.
वा. नवरात्रीमध्ये उपवास की फास्ट फूड? वा वा, म्हणजे नंतरला फास्ट फूड खाणार आहे शेवटी. बरोबर. देवीची आरती सुरात गाणारा कोण आहे
अमित आचरेकर.
आणि सूर चुकवणारा?
शुभम
सगळ्यांनी एकजुटीने मित्रा तुझं नाव घेतलंय रे. एखाद्या मंडळामध्ये असा एक फोटोग्राफर असतो ना, ज्याला फोटो काढायची खूप आवड असते, म्हणजे जो येईल त्याचा फोटो तोच काढतो, असा कोण? शुभम गोळे.
शुभम गोळे.
वा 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 वा, क्या बात. आपल्यामध्ये उत्साही कलाकार कोण आहे मंडळात?
सर्वेश परुळेकर. मूर्ती लहानपण कीर्ती महानदी.
अरे वा वा वा, क्या बात आहे. आणि असा एखादा कोण आहे जो आपल्या मंडळाचं एखादं काम निघाले की हळूच कल्टी मारणार आहे?
ओंकार सुर्वे.
पुढेच बसलाय भाऊ आपला. वा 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 वा, क्या बात आहे. देवीचा आवडता भजन की गाणं?
गाणं.
वा, क्या बात. आणि देवीचा आवडतं रूप जगदंबा की भवानी?
जगदंबा.
वा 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 वा. दादा शेवटचा एक प्रश्न, ते म्हणजे आपल्या जे जेच्या माऊलीचं एका वाक्यामध्ये जर वर्णन करायचं झालं तर इथे काय असेल?
जे जेची माऊली कृपेची सावली.
कृपेची सावली. अरे वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे. तर यस मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या थ्री सिक्स्टी कट्ट्याला. आणि त्यासोबतच आपल्या जे जेच्या माऊलीचं नक्की दर्शन घ्या. आणि हा मंडळाचा उत्साह पाहून मलाही खूप छान वाटतंय. तर तुम्हालाही सर्वांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
जे जेच्या माऊलीचा
जे जेच्या माऊलीचा दुर्गा मातेकी.
विजय असो. जे जेच्या माऊलीची.